काय म्हटलंय या गॅझेटमध्ये?
अठराशे एक्क्याऐंशीला हे गॅजेट ब्रिटिशांनी प्रसिद्ध केलं, हे फार महत्त्वाचं आहे. अठराशे एक्क्याऐंशीच्या गॅजेटमध्ये मराठा म्हणजेच कुणबी आणि कुणबी मराठा एकच आहेत असा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. एक अठराशे एक्क्याऐंशी साली कोल्हापूर जिल्ह्याची लोकसंख्या ही बासष्ट हजार होती, त्यातल्या स्त्रिया तीस हजार आणि पुरुष बत्तीस हजार अशी नोंद आहे. यांची मराठ्यांची वागण्याची पद्धत, त्यांच्या सुसंस्कृतपणा, त्यांचा
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जे रीतिरिवाज कसे दिले जातात, बेटी व्यवहार कसा केला जातो, कोणाशी लग्न मामाच्या मामाला मुलगी दिली जाते, मामाची मुलगी केली जाते, आत्तेभावाला मुलगी दिली जाते, हे सगळा जो परंपरा आहे याचं संपूर्ण लिखाण लिहिलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, माणूस जन्माला आल्यानंतर त्या घरामध्ये जे काही चांगल्या कुठलं तरी क उपक्रम करायचा असेल तर हरिजनांना मान दिला जातो. माणूस मेल्यानंतरसुद्धा या कुणब्यांचं अखेरचं जे काही क क कार्य क आहे हे हरिजन करतात. हे कोल्हापूरमध्ये घडतं आहे आणि कोल्हापूरचा हा इतिहास आहे. त्यामुळं कुणबी मराठा हे वेगळं नाही, मराठा हा कुणबीच आहे असं या गॅजेटरीमध्ये स्पष्ट दिसतं आहे. सत्तावन्नला ज्यावेळेला बंड झालं त्यावेळेला ईस्ट इंडिया कंपनीला बाजूला करून ब्रिटिशांनी संपूर्ण रा ज्याच्या जिथं जिथं संस्थान होते, जिथं जिथं राज्य आहेत, या राज्याची सगळी लोक जन जनगणना केली आणि यामध्ये लोकांचे वागणं, त्यांचं धर्म, जात, पूजा अर्चा, व्यवहार, बेटी व्यवहार हे सगळं त्यांनी त्यामध्ये लिहिलेलं आहे. नेमकं मराठा समाज कुणबी समाज करतोय काय, तो हा शेतकरी शेतात काम करणारा क राबणारा म्हणजेच कुणबी, हे असे सगळे हे यामध्ये आलेलं आहे. त्यामुळं कुणबी म्हणजे मराठा, मराठा म्हणजे कुणबी. र जरांगे पाटलांनी मराठ्यांसाठी प्रचंड प्रमाणात कष्ट घेतले, आंदोलन केलं, परंतु त्यांना देणारे सल्लागार आहेत हे चुकीच्या पद्धतीने सल्ला देतात. त्यामुळं जो परवाचा हैदराबाद गॅजेटच्या बाबतीत जी आर निघाला तो तेवढा त्यांच्यापुरता आहे, हा महाराष्ट्रापुरता नाही. घटनेमध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की सर्वांना समानता आहे. त्यामुळं अमुक जिल्ह्याला आरक्षण आणि इतर जिल्ह्याला आरक्षण नाही आहे हे घटनेत तरतूदच नाही आहे. त्यामुळं सातारा जरी गॅजेट निघालं तर ते साताराबाबतच निघणार आहे आणि कोल्हापूर गॅजेटरमध्ये आमचा कुठल्याही परिस्थितीत या सरकारनं विचार केलेला नाही. त्यामुळं आम्ही सरकारला उद्या पत्र पाठवणार आहोत. मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण पाटील यांना सांगणार आहोत ठणकावून.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.